जे आपले समोर मोठी समस्या आहे त्याचं निराकरण करण्यासाठी एक जॉइंट आणि जे आहे नागरिक आहे त्यांचे प्रतिनिधी सामील होणार आहे असे प्रकारचा एक निर्णय घेण्यात आलेला आहे यासाठी जे पुढील निरोप आहे ते आमचा जिल्हा प्रशासनाबरोबर त्याचा चालू आहे माझी आपल्याला एवढी विनंती आहे की हा जे हे प्रॉब्लेम फक्त तुमची नाही आहे आपली सर्वांची आहे आपली सर्वांची कसर जबाबदारी आहे आपण जे काही आपली मागणी प्रशासनाच्या समोर ठेवली आहे त्याचा आपण शांतपणे त्याच्यापर्यंत पोहोचली आहे आता त्याच्यापर्यंत पोहोचल्यानंतर त्याची योग्य दखल घेण्यात आलेली आहे पुढील काही दिवसामध्ये याच्यात जे ठोस निर्णय घेतले जाणार आहे म्हणून आपण शांतपणे हे आमचं सगळं ऐकला त्यासाठी आपले खूप भारी आहात आणि आपण कायदाभूत व्यवस्थाचा पालन करून एकत्र याचा निर्णय काढू एवढा माझा आपल्याला एक निरोप आहे थँक्यू जय हिंद